Hey everyone, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, personal care related, DIYs असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. सध्याची अतिशय फास्टमध्ये बदलत जाणारी गोष्ट म्हणजे फॅशन. काल ज्या गोष्टी खूप छान वाटत होत्या, ट्रेंडी होत्या, त्या आज कधी आउटडेटेड झाल्या किंवा यांची फॅशनच गेली अशा झाल्या हे कळत सुद्धा नाही. बघा ना, फॅशन इंडस्ट्री इतकी वास्ट झाली आहे सध्या की रोज रोज काहीतरी बदलते. दर 1-2 तासाला अगदी म्हणल्यासारखं आहे की 1-2 तासाला नवीन काहीतरी निघालेलं असतं, नवीन एखादं प्रोडक्ट लॉन्च झालेलं असतं, नवीन एखादी डिझाईन आलेली असते. आणि अशा वेळी आपल्याला प्रत्येक वेळी वाटतं मग आपण अपडेटेडच नाहीये किंवा आपल्याकडे तेच तेच वॉर्डरोब आहे किंवा आपण कशावर काय घालतोय पटकन लक्षात येत नाहीये. डोंट वरी, आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. बघा ना, 8-10 वर्षापूर्वी आपण ज्या पॅन्ट्स वापरतो त्यांच्या अगदी एक मोजके पॅटर्न होते, ठराविक एक 4-5 असतील फक्त. म्हणजे एक आपण नेहमी वापरायचो ती चुडीची पॅन्ट, साधे सिंपल शिवून घेतलेली सलवार, त्यासोबतच एक निघाला होता ते पॅर्लर. तुम्हाला जर कसोटी जिंदगी की सिरियल आठवत असेल तर त्यामधली श्वेता तिवारीने काढलेली बेल बॉटम आणि त्यासोबतच आणखीन लेगिन्स जस्ट स्टार्ट झाल्या होत्या. इतक्या त्यांचा म्हणजे हे नव्हतं की लेगिन्स वापरायची कशावर कोणती, काळी आणि पांढरी अशा दोन ठराविक लेगिन्स, फार फार तर शिवलेली पटियाला पॅन्ट. पण आता पॅन्टच्या इतके पॅटर्न निघालेले आहेत की असं वाटतं अरे बापरे, आपल्याकडे तर यातलं काहीच नाहीये. दुकानात शॉपिंगला गेलं की कित्येकदा असं होतं फुल ड्रेस घेण्यापेक्षा किंवा मटेरियल घेण्यापेक्षा आपल्याला छान छान असे कुर्ते आवडतात आणि आपण वेगवेगळ्या पॅटर्नचे कुर्ते घेऊन येतो. इव्हन दुकानदार आपल्याला म्हणतो सुद्धा, मॅडम याच्यावर पॅन्ट दाखवू का? पण आपण त्यावेळी काय डोक्यात ठेवतो की अरे घरी माझ्याकडे तर वेगवेगळ्या लेगिन्स आहेत किंवा घरी 4-5 कलरच्या पॅन्ट आहेत, तर कुठल्याही याच्यावर मॅच करता येईल. पण आता तसं अजिबात राहिलेलं नाहीये. kurta तुम्ही कोणत्या पॅटर्नचा वापरताय ना त्याच्यानुसार तुम्हाला पॅन्ट निवडाव्या लागतात. सो आजचा हा व्हिडिओ म्हणजे अशा काही ठराविक पॅन्ट्स ज्या तुम्ही घेऊन ठेवल्या ना तर अगदी तुम्ही 50 काय 100 कुर्ते सुद्धा इझिली मॅच करू शकता. कोणते हे पॅन्टचे प्रकार आहेत जे सध्या प्रचंड ट्रेंडी आहेत, सोबत कम्फर्टेबल आहेत, स्टायलिश लुक देतात आणि अगदी कशावरही मिक्स अँड मॅच करता येतात. पटकन बघूया. सो नंबर 1, ब्लॅक कलरची पॅन्ट. तुम्ही म्हणाल ही काय मग दाखवतीये, ब्लॅक पॅन्ट तर आमच्याकडे आहेच आहे. तर ब्लॅक कलरची लेगिन्स किंवा ब्लॅक कलरची अँकल लेंथ लेगिन्स नाही, तर ही आहे ब्लॅक स्ट्रेट पॅन्ट. सध्या स्ट्रेट पॅन्टची अतिशय फॅशन आहे. तुम्ही बघा वेगवेगळ्या तुम्ही कुर्त्यांवर जर सेलिब्रिटीज बघितल्या ना तर मस्त अशा अगदी अँकल लेंथ पेक्षा सुद्धा वरच्या पॅन्ट असतात त्यांच्या आणि त्या अतिशय सुंदर दिसत असतात. त्या मस्त इझिली कॅरी करतात, कोणत्याही कुर्त्यावर मॅच करता येतात. तशीच यामध्ये भरपूर साऱ्या कुर्त्यांवर जाणारी म्हणजे ही ब्लॅक पॅन्ट, स्ट्रेट पॅन्ट आहे.
कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये असा स्ट्रेट बॉटम आहे. बॉटमला पण फार जास्त मोठा नाहीये बॉटम, सोबतच थोडासा कट दिलेला आहे, इलास्टिक आहे पाठीमागून आणि पुढून दिलेला आहे बेल्ट. त्याच्यामुळं kurta जरी घातला इथे असं पोटावर असं लाइनिंग दिसत नाहीये, जे इलास्टिकचं लाइनिंग दिसतं तसं अजिबात दिसत नाही. आणि अशी एखादी स्ट्रेट पॅन्ट असली की तुम्ही कोणताही ए लेंथचा kurta घाला याच्यावर, कोणताही इव्हन तुम्ही मांडीपर्यंतचे शॉर्ट kurta याच्यावर मॅच करू शकता, सुपर दिसतात. त्यासोबतच नायरा कटचे किंवा मोठ्या स्लीटचे जे कुर्ते असतात अतिशय इझिली याच्यावर कॅरी करू शकता, सुंदर दिसतात, कम्फर्टेबल वाटतात. सोबतच ह्या पॅन्ट बसायला उठायला अगदी सोप्या, उन्हाळ्यात घालताना सुद्धा बिलकुल घामाचा वगैरे त्रास होत नाही, कारण प्युअर कॉटन आहे, त्याच्यामुळे अंगाला असं चिटकून राहणाऱ्या किंवा खूप घाम आलाय आणि रॅश यायला लागलेत असं होणाऱ्या अशा अजिबात नाही. या ब्लॅक पॅन्टवर तुम्ही पिंक, त्याच्यानंतर व्हाईट, येलो असे वेगवेगळे कलर मॅच करू शकता. फक्त ना ब्लॅकला मॅच करताना एकतर ब्लॅकला फुल ब्लॅक करायचं किंवा मग ब्लॅक अँड व्हाईटचं कॉमन कॉम्बिनेशन करण्यापेक्षा ब्लॅकला एखादा कोणताही लाईट शेड निवडायचा, लाईट येलो निवडा, लाईट ग्रीन निवडा, पीच निवडा, अतिशय सुंदर दिसतात. फक्त कलर जर आपण छान असे डोक्यात ठेवले ना की कोणत्या याच्यावर काय छान दिसते, तर या पॅन्ट खास तुमच्यासाठी आहे, तुम्ही खूप सारे कुर्ते याच्यावर मॅच करू शकता. ब्लॅक नंतर आपल्याकडे असायलाच हवं आणि कॉमनली आपल्या सगळ्या बायकांकडे असतेच, ते म्हणजे व्हाईट कलरच्या पॅन्ट्स. एक व्हाईट कलरची अँकल लेंथची लेगिन्स जी आपल्याकडे मस्ट have आहे. भरपूर सारे short kurtis, long kurtis, even तुम्ही अम्ब्रेला कुर्तीज पण याच्यावर अतिशय इझिली मॅच करू शकता. जेव्हा तुम्ही अँकल लेंथच्या अशा पॅन्ट निवडणार आहे ना, आता ही मी लायक्राची घेतली होती, अगदी स्ट्रेचेबल आहे, अँकल लेंथ आहे, बॉटम फार असा मोठा नाहीये, फॅब्रिक पण असे की खूप जास्त ट्रान्सपरंट नाही. आता व्हाईट पॅन्ट थोड्याशा ट्रान्सपरंट दिसतातच, पण त्या खूप जास्त ट्रान्सपरंट असतील तर अतिशय अनकम्फर्टेबल होतात. त्यामुळे शक्यतो निवडताना चांगल्या ब्रँडच्या घ्यायच्या, म्हणजे त्यांचं कापड थोडंसं थिक येतं आणि त्या आपल्याला अशा अनकम्फर्टेबल फील देत नाहीत. म्हणजे कुठून काही दिसतंय का, फारच ट्रान्सपरंट वाटतंय का, किंवा kurta वाऱ्याने उडाला तर मधलं खूप आरपार दिसतंय का, असं होत नाही. त्यामुळे शक्यतो घेताना चांगला ब्रँड निवडा, थोडेसे जास्त पैसे घेतले तरी पण सस्ता लिए बार बार रोए म्हणण्यापेक्षा महंगा घेतलेलं परवडतं. सो अशा अँकल लेंथच्या पॅन्ट जर तुम्हाला लॉंग कुर्ती घालायच्या आहेत त्यांच्यावर घालायच्या खूप सुंदर दिसतात. त्यासोबतच राऊंड घेरच्या ज्या कुर्ती असतात म्हणजे अम्ब्रेला कटच्या, अशा कुर्तीजवर पण या पॅन्ट अगदी मस्त दिसतात. आणि व्हाईट आहे ही कुठल्याही डार्क कलरवर, फेंट कलरवर, कशावरही तुम्ही मॅच करू शकता. याच्यावर 10-12 कुर्ती तर आरामात मॅच. त्यानंतर व्हाईट मध्ये आणखीन एक माझ्याकडे आहे, कम्प्लीट व्हाईट नाही, थोडीशी ऑफ व्हाईट मध्ये, ती म्हणजे अशी चिकनकरीची पलाझो. चिकनकरीचा कोणताही टॉप याच्यावरती अगदी सुंदर दिसतो. थोडीशी याच्यावर सिक्वेन्स वर्क आहे, थोडंसं चमक दिसत असेल. थोडा मोठा बॉटम आहे, बॉटमला असं मस्त चिकनकरीचं वर्क आहे सगळं.
सो या पॅन्ट्स तुम्ही कोणत्याही फंक्शनल कुर्तीजवर, त्याच्यानंतर तुम्हाला प्लाझोवर ज्या कुर्ती मॅच करायच्या असतात, फ्रंट स्लिटच्या असतील, लॉंग कटच्या असतील, अशा कोणत्याही कुर्तीजवर अतिशय छान दिसते. ऑफ व्हाईट आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही रेड, मरून, त्यासोबतच ब्लॅक, ऑरेंज अशा कोणत्याही थोड्याशा ब्राईट डार्क कुर्ती असतात त्यांच्यावर ह्या पॅन्ट अतिशय छान दिसतात. जास्त करून या मॅच करायच्या त्या म्हणजे चिकनकरीच्या, लखनवीच्या कुर्ती असतात ना, त्या यांच्यावर खूप सुंदर लुक देतात. नेक्स्ट जी आपल्याकडे असायलाच हवी ती म्हणजे अशी एखादी बेज कलरची पॅन्ट. स्किनपेक्षा थोडंसं डार्क कलर असणारी, थोडासा डार्क कलरकडे जाणारी स्किन कलरपेक्षा ही स्ट्रेट पॅन्ट आहे. कोणत्याही लॉंग कुर्तीजवर, त्यासोबतच तुम्ही इवन यांच्यावर थोड्याशा शॉर्ट कुर्तीज मॅच करू शकता, पण शक्यतो लॉंग करायच्या, कारण ह्या ज्या स्ट्रेट पॅन्ट्स आहेत ना, त्यांचे बॉटम, ज्यांचे बॉटम असे थोडेसे कमी आहेत त्यांच्यावर शॉर्ट कुर्ती घातल्या की ते जे ओव्हरऑल आपला लुक आहे तो थोडासा डिस्टर्ब दिसतो. सो अशा पॅन्ट्स मॅच करण्यासाठी शक्यतो लॉंग कुर्तीज, लॉंग कटच्या कुर्तीज किंवा ज्या आपल्याला फंक्शनल कुर्ती आपण घेतो अशा सगळ्या कुर्तीजवर या पॅन्ट मॅच करता येतात. बेजमध्येच थोडीशी स्किनकडे जास्त जाणारी आणखीन एक अँकल लेंथची लेगिन्स आहे माझ्याकडे. ही पण लायक्राचीच आहे, लायरा ब्रँडची आहे. अँकल लेंथ आहे. जेव्हा मला एखादा असा मोठा फ्लोवी वन पीस वगैरे घालायचा असतो, पण जेव्हा मी अनकम्फर्टेबल असते की त्याच्यामधून मला काहीतरी पाहिजेच, अशा वेळी अशा स्किन कलरच्या पॅन्ट अतिशय उपयोगी पडतात. अँकल लेंथच्या घ्यायच्या म्हणजे त्याच्या चुण्या वगैरे काही नको असतात आपल्याला वन पीस मध्ये घालताना. अशा वेळी या पॅन्ट अगदी बेस्ट ऑप्शन आहे. सोबतच तुम्ही यांच्यावरती ज्या आपल्या नायरा कटच्या किंवा सध्या ज्या निघालेल्या आहेत क्रिती सेननच्या वगैरे तुम्ही बघितल्या असतील, असे खूप मोठे वरपासूनचे स्लिट असतात अशा कुर्तीजना, पण त्या डार्क कलरमध्ये असतात. अशा वेळी या पॅन्ट थोड्याशा म्हणजे घातली का नाही अशा वाटण्यासारख्या वाटतात फ्रँकली स्पीकिंग. तर अशा पॅन्ट्स घेताना त्या कशामध्ये घालायच्यात हे पण विचार करून घ्या, पण अशी एखादी पॅन्ट नक्की आपल्याकडे हवी. नेक्स्ट माझ्याकडे आहे ती म्हणजे अशी ग्रे कलरची ट्राउझर, पिंक, पीच, मरून, त्यानंतर ब्लॅक, व्हाईट, कोणत्याही असे जे छान असे लाईट असे कलर असतात ना, त्या सगळ्या कलरवर एकदम उठून दिसणारी आणि त्या कलरला आणखीन सुंदर कॉम्प्लिमेंट करणारी म्हणजे अशी एखादी ग्रे पॅन्ट. ग्रे ट्राउझर आहे, ही तुम्ही ऑफिशियल विअर करू शकता किंवा कोणत्याही कुर्तीजवर पण मॅच करू शकता. यांच्यावर तुम्ही शॉर्ट कुर्ती पण घालू शकता, जशी तुम्ही पिक्चरमध्ये दाखवलं असं काही मॅच करू शकता. त्याच्यानंतर ऑलिव्ह कलरचे किंवा जे अगदी असे पेस्टल कलर जे असतात ना, ते यांच्यावर अतिशय छान तुम्हाला एक ओव्हरऑल असा कम्प्लीट लुक देतात. त्यासोबतच त्या अशा फार अशा गॉडी, फार चमकील्या वाटत नाहीत. सो अशी एखादी पॅन्ट हवीच. ही सुती ब्रँडची मी घेतली होती. ही पण सेम तशीच, पुढे बेल्ट आहे, प्लस त्याला बटन दिलेलं आहे इथं, पाठीमागून इलास्टिक आहे, स्ट्रेट पॅन्ट आहे, पण थोडासा मोठा बॉटम आहे.
सो याच्यावर लॉंग कुर्ती घाला, शॉर्ट कुर्ती घाला, कोणतीही छान दिसते. व्हाईट्स खूप छान दिसतात बरं का ग्रेवर. तुम्हाला जर वाटत असेल ना ग्रे पण फेंट आहे त्याच्यावर व्हाईट, अजिबात असा विचार करू नका. व्हाईट अतिशय छान दिसतात त्यांच्यावर आणि मस्त ऑफिशियल लुक पाहिजे ऑफिशियल देतात, सोबतच अगदी असा साधा सिम्पल कॅज्युअल लुक पाहिजे तसा पण लुक देतात. सो अशी एखादी पॅन्ट घ्यायची, त्याच्यावर भरपूर सारे short top, crop top, tank top काही मॅच करता येतं. एखादं वरती जर छान असं जॅकेट घातलं मग तर विचारूच नका. सो अशी एखादी ग्रे पॅन्ट आपल्याकडे असायलाच हवी. नेक्स्ट माझ्याकडे आहे ती म्हणजे अशी मरून. ही पण थोडीशी स्ट्रेट मध्येच, पण याचा बॉटम मी थोडासा मोठा घेतलाय. मला जेव्हा छान अशा शॉर्ट कुर्ती मॅच करायच्या असतात, प्रवासाला जायचंय किंवा कुठेतरी असं मस्त फिरायला जाताना वगैरे काहीतरी हलकं फुलकं पाहिजे किंवा छान असं सिम्पल काहीतरी घालायचं पण ते स्टायलिश दिसलं पाहिजे, अशा वेळी या प्रकारच्या पॅन्ट अतिशय मस्त वाटतात. नेहमीच्या स्ट्रेट पॅन्टपेक्षा थोडासा मोठा बॉटम आहे, आता जी ग्रे पॅन्ट मी दाखवली त्यामध्येच, पण ही आहे सादा म्हणून एक ब्रँड आहे, त्या ब्रँडची. घालायला अतिशय कम्फर्टेबल, प्युअर कॉटन, मस्त असं ब्रीथेबल फॅब्रिक आहे. याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स मिळतात, शेड्स मिळतात. याच्यावरती कोणताही शॉर्ट kurta एकच नंबर दिसतो. सोबत तुम्ही याच्यावर लॉंग कुर्ते पण घालू शकता, असं काही नाही की फक्त शॉर्टच घालावं म्हणून. यावर पण तुम्ही येलो घालू शकता, व्हाईट घालू शकता, ब्लॅक घालू शकता, ग्रे घालू शकता, ऑलिव्ह ग्रीन घालू शकता. असे वेगवेगळे कुर्ते अगदी इझिली याच्यावर मॅच होतात. सेम पॅटर्न, पॉकेट्स आहेत, पुढे बेल्ट आहे, सोबतच त्यांनी इथे हे जे दिलेलं आहे फिटिंगसाठी असतं बरं का. बरेचदा आपल्याला वाटतं की हे कशासाठी दिले, जर आपल्याला आतून बेल्ट लावायचा असेल किंवा फिटिंग करायची असेल अशा वेळी या गोष्टी उपयोगी पडतात. बऱ्याचशा पॅन्ट्सला असतात पण आपण लक्ष देत नाही. सेम पॅटर्न, बेल्ट, पाठीमागनं इलॅस्टिक आणि मस्त अशी डार्क ब्राऊन कलरची पॅन्ट. भरपूर साऱ्या कुर्तीज याच्यावर जातात, त्याच्यामुळं अशी एखादी पॅन्ट नक्की घेऊन ठेवा. आणि last one is dark blue कलरची पॅन्ट. ही पण थोडीशी स्ट्रेट मध्येच आहे पण बॉटम छोटा आहे. आपल्या लेगिन्सचे जसे असतात अशी अँकल लेंथ आहे, थोडासा खालून कट दिलेला आहे. ही पण पॅन्ट तुम्ही भरपूर साऱ्या कुर्तीजवर, फंक्शनल कुर्तीजवर घालू शकता. थोडीशी ग्लॉसी आहे त्याच्यामुळे ज्या अशा मोठ्या कटच्या आणि फंक्शनल कुर्ती येतात वर्कच्या, भरपूर अशी काहीतरी डिझाईन असणाऱ्या वगैरे किंवा कटला ज्यांच्या डिझाईन असतात अशा सगळ्या कुर्तीजवर या पॅन्ट अतिशय छान दिसतात. सो अशा ब्ल्यू पॅन्टवर तुम्ही लाईट येलो मॅच करू शकता, ग्रीन मॅच करू शकता, पोपटी मॅच करू शकता. त्यासोबतच थोडासा जो असा लाईट ब्ल्यू कलर येतो तसा मॅच करू शकता. पर्पल याच्यावर खूप छान दिसतो, लाईट पिंक याच्यावर अतिशय छान दिसतो. सो असे खूप सारे कलर याच्यावर तुम्ही मॅच करू शकता. थोडासा ऑरेंज मध्ये जाणारा वगैरे एखादा kurta असेल तो पण खूप छान दिसतो.
अशा भरपूर साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या कुर्तीसाठी अशा काही आपल्याकडे पॅन्टचे ऑप्शन असले ना, एक 5-6 फक्त ऑप्शन, पण ज्यांच्यावर आपण खूप सारं काही मॅच करू शकू. अशा वेळी मग खरेदी पण वाचते, पैसे पण वाचतात. उगीचच घे kurta, घे त्याच्यावर पॅन्ट, परत हा kurta घे त्याच्यावर पॅन्ट, कर लेगिन्स मॅच. आणि ऐन वेळेस असं वाटतं की अरे च्या, आपण काहीतरीच घातलं का, किंवा इतरांचं किती छान हीच कुर्ती तिच्या अंगावर किती छान दिसते आणि मला का अशी दिसते, असं वाटू नये म्हणून अशा थोड्याशा ट्रेंडी फंकी पॅन्ट घ्यायच्या ज्या आपल्याला कम्फर्टेबली घालता पण येतील, पण त्यासोबतच आपल्या कोणत्याही कुर्त्याला त्या अतिशय छान लुक देतील. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की अशा ठराविक जर 5-6 पॅन्ट आपण घेतल्या तर आपण भरपूर सारे कुर्ते त्याच्यावर अगदी इझिली मॅच करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कमेंटमध्ये पटापट सांगा तुम्हाला आणखीन अशा कोणकोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.